विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या YouTube चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 9वी विषय गणित भाग 2 मधील तिसरे प्रकरण त्रिकोण या प्रकरणातील लंबदुभाजकाचे प्रमेय, कोनदुभाजकाचे प्रमेय आणि त्रिकोणातील बाजू व कोन यांच्या असमानतेचा गुणधर्म अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण लंबदुभाजकाचे प्रमेय अभ्यासू. या प्रमेयाचे दोन भाग आहेत, त्यापैकी पहिला भाग पाहू आपण. रेषाखंडाच्या लंबदुभाजकावरील बिंदू हा त्या रेषाखंडाच्या अंत्यबिंदूपासून समान अंतरावर असतो. या ठिकाणी दिलेल्या विधानावरून आपण सुरुवातीला आकृती काढू. पहा काय म्हटलंय विधानामध्ये, रेषाखंडाच्या लंबदुभाजकावरील, म्हणून आपण सुरुवातीला AB हा रेषाखंड काढला. आकृतीमध्ये पाहतो दाखवलेला आहे लंबदुभाजकावरील, म्हणून आपण रेषाखंड AB चा लंबदुभाजक रेषा L काढली. ती रेषा AB ला M बिंदूमध्ये छेदते आणि AM बरोबर MB, कारण M हा AB चा काय झाला आता मध्यबिंदू झाला. या रेषाखंडावर आपण P हा एक बिंदू घेऊ. आता आपल्याला आकृतीमध्ये जे दिसतंय ते आपण काय करू, पक्ष म्हणून लिहू. म्हणून पक्ष काय येईल मग, रेषा L ही रेख AB ची लंबदुभाजक रेषा रेख AB ला M मध्ये छेदते. बिंदू P हा रेषा L वरील कोणताही बिंदू आहे. काय साध्य करायचे आपल्याला, तो बिंदू रेषाखंडांच्या अंत्यबिंदूपासून काय असतो, समान अंतरावर असतो. म्हणून साध्य काय करायचे, लेंथ ऑफ PA बरोबर लेंथ ऑफ PB, म्हणजेच रेख AP ची लांबी आणि रेख PB ची लांबी कशी आहे, समान आहे, हे आपल्याला दाखवायचे. आता नुसत्या आकृतीवरून आपल्याला सिद्धता सिद्ध करता येणार नाही, त्यासाठी आपण काय करू, रचना करू. रेख AP व रेख BP काढा. आकृतीमध्ये पहा, रेख AP आणि रेख BP हे लाल रंगाने दाखवलेले आहेत. आता आपण काय करू, सिद्धता पाहू. आकृतीमध्ये पहा, आपल्याला दोन त्रिकोण दिसत आहेत. कोणते दोन त्रिकोण, PMA आणि त्रिकोण PMB.
हे दोन त्रिकोण आपण एकरूप दाखवू. म्हणून सिद्धता लिहिताना सुरुवातीला त्रिकोण PMA व त्रिकोण PMB मध्ये आकृतीमध्ये ते दोन त्रिकोण पिवळ्या व निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. रेख PM एकरूप रेख PM, कारण आकृतीत ती काय आहे? सामायिक बाजू आहे, म्हणून त्याला कारण काय येईल? सामायिक बाजू. कोन PMA बरोबर कोन PMB, कारण त्या दोन्हींची मापं पण कशी आहेत? 90 अंश आहेत, म्हणून त्याला कारण येईल प्रत्येकी काटकोन. रेख AM एकरूप रेख BM, कारण M हा काय आहे? मध्यबिंदू आहे, म्हणून त्रिकोण PMA एकरूप त्रिकोण PMB. कोणत्या कसोटीनुसार? आकृतीवरून बाजू कोन बाजू, म्हणून त्याला कारण येईल बा को बा कसोटीनुसार ते दोन त्रिकोण एकरूप आहेत. म्हणून बाजू PA एकरूप बाजू PB, कारण एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू, म्हणून PA ची लांबी बरोबर PB ची लांबी. यावरून रेषाखंडाच्या लंबदुभाजकावरील प्रत्येक बिंदू हा त्याच्या अंत्यबिंदूपासून समदूर असतो. यावरून प्रमेय सिद्ध झाले. यानंतर आपण यातीलच दुसरा भाग पाहू. पहा, रेषाखंडाच्या टोकांपासून समदूर असणारा कोणताही बिंदू हा त्या रेषाखंडाच्या लंबदुभाजकावर असतो. आता या ठिकाणी पहा, रेषाखंडाच्या टोकांपासून समदूर असणाऱ्या, म्हणून सुरुवातीला आपण एक रेषाखंड काढू, त्याला AB हे नाव देऊ. आता या रेषाखंडाच्या टोकांपासून समदूर असणारा P हा बिंदू घेतला. त्यानंतर रेख PA व रेख PB जोडून घेतले. बिंदू P हा रेषाखंडाच्या टोकापासून समदूर आहे, म्हणून PA बरोबर PB. आता आकृतीमध्ये जे दिसतंय पहा, ते आपण काय करू? पक्ष म्हणून लिहू. म्हणून बिंदू P हा रेषाखंड AB च्या टोकांपासून समदूर असलेला कोणताही बिंदू आहे, म्हणजेच PA बरोबर PB. काय साध्य करायचे आपल्याला? समदूर असणारा कोणताही बिंदू त्या रेषाखंडाच्या लंबदुभाजकावर असतो, म्हणजेच बिंदू P हा रेषाखंड AB च्या लंबदुभाजकावर आहे, हे आपल्याला सिद्ध करायचे. मग त्यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहे? रचना करावी लागणार आहे.
काय रचना करायची आहे पहा. रेख AB चा M हा मध्यबिंदू घेतला आणि रेख PM काढली. आता आपण सिद्धता पाहू पहा. आकृतीमध्ये आपल्याला दोन त्रिकोण दिसत आहेत पहा. त्रिकोण PAM आणि त्रिकोण PBM. त्रिकोण PAM व त्रिकोण PBM मध्ये आकृतीमध्ये ते दोन त्रिकोण पिवळ्या आणि निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. या दोन त्रिकोणामध्ये काय रेख PA एकरूप रेख PB, कारण पक्षामध्ये ते आपल्याला दिलेलं आहे. रेख AM एकरूप रेख BM, कारण रचनेमध्ये आपण M हा काय घेतलेला आहे, मध्यबिंदू घेतलेला आहे. रेख PM एकरूप रेख PM, याला कारण काय येईल, कारण ती सामायिक बाजू आहे. म्हणून त्रिकोण PAM एकरूप त्रिकोण PBM बा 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 कसोटी नुसार. म्हणून कोन PMA बरोबर कोन PMB, त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. परंतु कोन PMA अधिक कोन PMB बरोबर 180 अंश. आकृतीत ते दोन कोन दाखवलेले आहेत. कोणते दोन कोन आहेत ते? कारण रेषीय जोडीतील कोन. या ठिकाणी आपण PMA आणि PMB हे दोन कोन कसे दाखवलेले आहेत? समान दाखवलेले आहेत. म्हणून कोन PMA अधिक कोन PMA बरोबर 180 अंश, कारण वरील विधानामध्ये PMA आणि PMB कसे आहेत? समान आहेत. म्हणून PMA अधिक PMA 2 PMA बरोबर 180 अंश. हे दोन इकडे गुणिले आहेत, इकडे आल्यानंतर काय होतील ते भागिले होतील. म्हणून कोन PMA बरोबर 180/2, त्याचा भागाकार किती येईल? बे एक बे बे नऊ 18. म्हणून कोन PMA बरोबर 90 अंश. म्हणून रेख PM लंबरेख AB, तसेच रेख AB चा M हा काय आहे? मध्यबिंदू आहे. म्हणून रेषा PM ही रेख AB ची लंबदुभाजक आहे. म्हणजेच बिंदू P हा रेख AB च्या लंबदुभाजकावर आहे. यानंतर आपण कोनदुभाजकाचे प्रमेय अभ्यासू. या प्रमेयाचे सुद्धा दोन भाग आहेत पहा. त्यातील पहिला भाग पाहू आपण. कोन दुभाजकावरील प्रत्येक बिंदू हा त्या कोनाच्या भुजांपासून समदूर असतो. या ठिकाणी आपल्याला एक कोन दुभाजक म्हणजे सुरुवातीला आपण एक कोन काढू. आकृतीमध्ये पहा, कोन PQR हा एक कोन आहे आणि त्याचा किरण QS हा काय आहे? कोन दुभाजक आहे. आता या कोन दुभाजकावर कोणताही एक बिंदू घेतला आपण, कारण आपल्याला काय करायचंय की प्रत्येक बिंदू कसा असतो, त्या कोन दुभाजकापासून समदूर असतो हे दाखवायचंय. म्हणून आपण बिंदू A हा घेतला. आता बिंदू A तून कोनाची बाजू PQ वर आपण B या ठिकाणी काय केला, लंब काढला आणि तसंच बाजू QR वर बिंदू A मधून AC हा लंब काढला. आता आपल्याला आकृतीमध्ये जे दिसतंय ते काय करू आपण, पक्ष म्हणून लिहू. किरण QS हा कोन PQR चा दुभाजक आहे. बिंदू A हा कोन दुभाजकावरील कोणताही एक बिंदू आहे. तसंच रेख AB लंब किरण QP, रेख AC लंब किरण QR. काय साध्य करायचंय आपल्याला, तो बिंदू कोनाच्या भुजांपासून समदूर असतो, म्हणजेच रेख AB एकरूप रेख AC हे आपल्याला काय करायचं आहे, सिद्ध करायचं आहे. चला तर मग आपण याची काय करू, सिद्धता पाहू. आकृतीमध्ये आता त्रिकोण ABQ आणि त्रिकोण AQC हे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत, बरोबर. आता आपल्याला काय दाखवायचंय की PA बरोबर PB, म्हणून आपल्याला आपण काय करू, दिलेल्या माहितीवरून हे दोन त्रिकोण एकरूप दाखवू. म्हणून त्रिकोण ABQ व त्रिकोण ACQ मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण पिवळ्या आणि लाल रंगाने दाखवलेले आहेत. म्हणून कोन ABQ बरोबर कोन ACQ, कारण ते प्रत्येकी कसे आहेत, 90 अंश आहेत. कोन AQB एकरूप कोन AQC, कारण पक्षामध्ये ते आपल्याला दिलेलं आहे. कोन BAQ एकरूप कोन CAQ, आकृतीत ते दोन कोन दाखवलेले आहेत. त्याला कारण येईल त्रिकोणाचे उरलेले कोन, कारण जर दोन त्रिकोणांमध्ये दोन कोन एकरूप असतील तर तिसरा कोन सुद्धा काय असतो, एकरूप असतो. आपण कोको कसोटीमध्ये ते अभ्यासलेलं आहे. त्याला आपण विधान क्रमांक 1 म्हणू. आता त्रिकोण ABQ व त्रिकोण ACQ मध्ये कोन BAQ एकरूप कोन CAQ, कारण विधान 1 वरून. रेख AQ एकरूप रेख AQ, कारण आकृतीत ती बाजू कशी आहे, सामायिक बाजू आहे. म्हणून कोन AQB एकरूप कोन AQC, कारण पक्षामध्ये आपण काय केलेलं आहे ते दाखवलेलं आहे. म्हणून त्रिकोण ABQ एकरूप त्रिकोण ACQ, त्याला कारण काय येईल, को बा खो कसोटीनुसार. म्हणून रेख AB एकरूप रेख AC, त्याला कारण काय येईल, एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू.
म्हणून बिंदू A हा बाजू QP व बाजू QR यांच्यापासून समदूर आहे. यानंतर आपण यातील दुसरा भाग पाहू. पहा, कोनाच्या भुजांपासून समान अंतरावर असणारा कोणताही बिंदू त्या कोनाच्या दुभाजकावर असतो. कोनाच्या भुजांपासून, म्हणून सुरुवातीला आपण कोन PQR काढू. या कोन PQR चा किरण QS हा काय आहे? दुभाजक आहे. आता या दुभाजकावर आपण बिंदू A घेऊ की जो कसा असणार आहे? कोनाची बाजू PQ आणि QR यांना तो काय असणार आहे? लंब असणार आहे. म्हणून सुरुवातीला आपण आकृतीमध्ये जे दिसतंय ते आपण पक्ष म्हणून लिहू. कोन PQR च्या अंतर्भागात A हा एक बिंदू असा आहे की AB बरोबर AC, रेख AB लंब किरण QP, रेख AC लंब किरण QR. काय साध्य करायचंय आपल्याला की तो काय आहे? कोन दुभाजकावर आहे. म्हणून किरण QA हा कोन PQR चा दुभाजक आहे, म्हणजेच कोन BQA एकरूप कोन CQA हे आपल्याला दाखवायचंय. चला तर मग याची आपण काय करू? सिद्धता पाहू. आता त्रिकोण AQB व त्रिकोण AQC मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण पिवळ्या आणि लाल रंगाने दाखवलेले आहेत. या दोन त्रिकोणात कोन ABQ एकरूप कोन ACQ, त्याला कारण येईल प्रत्येकी 90 अंश. म्हणून रेख AB एकरूप रेख AC, त्याला कारण काय येईल? पक्ष. तसंच रेख AQ एकरूप रेख AQ, कारण ती कशी आहे? सामायिक बाजू आहे. म्हणून त्रिकोण AQB एकरूप त्रिकोण AQC, कारण कर्णभुजा कसोटी नुसार आपण कर्णभुजा कसोटी म्हणजे काय अभ्यासलेलं आहे. म्हणून कोन BQA एकरूप कोन CQA, त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. म्हणून किरण QA हा कोन PQR चा दुभाजक आहे. यानंतर आपण त्रिकोणातील बाजू व कोन यांच्या असमानतेचा गुणधर्म अभ्यासू. काय आहे याचं प्रमेय? जर त्रिकोणाच्या दोन बाजूंपैकी एक बाजू दुसरीपेक्षा मोठी असेल तर मोठ्या बाजू समोरील कोन लहान बाजू समोरील कोनापेक्षा मोठा असतो. आता या ठिकाणी एक त्रिकोण दिलेला आहे, म्हणून सुरुवातीला आपण त्रिकोण XYZ काढू. आता जर त्रिकोणाच्या दोन बाजूंपैकी एक बाजू दुसरीपेक्षा मोठी असेल, आता आकृतीमध्ये पहा, ही YZ ही बाजू कशी आहे?
त्या XY पेक्षा मोठी आहे आणि XZ सुद्धा कशी आहे? जे XY पेक्षा मोठी आहे. तर मोठ्या बाजू समोरील कोन हा लहान बाजू समोरील कोनापेक्षा मोठा असतो. आता आकृतीमध्ये जे दिसते ते आपण काय करू? पक्ष म्हणून लिहू. म्हणून त्रिकोण XYZ मध्ये बाजू XZ ही मोठी आहे बाजू XY पेक्षा. काय साध्य करायचंय आपल्याला? तर मोठ्या बाजू समोरील कोन लहान बाजू समोरील कोनापेक्षा मोठा असतो. म्हणून मोठ्या बाजू समोरील कोन कोणता आहे? कोन XYZ हा मोठा आहे कोन XZY पेक्षा, कोन XZY पेक्षा. नुसत्या आकृतीवरून सिद्धता लिहिता येणार नाही, म्हणून आपण रचना करू. काय आहे रचना? बाजू XZ वर बिंदू P असा घ्या की लेंथ ऑफ XY बरोबर लेंथ ऑफ XP आणि रेख XP काढा. आकृतीत रचना दाखवलेली आहे. आता आपण सिद्धता पाहू. त्रिकोण XYP मध्ये आकृतीत तो निळ्या रंगाने दाखवलेला आहे. XY बरोबर XP कारण रचना. कोन XYP बरोबर कोन XPY आकृतीत ते दोन कोन लाल रंगाने दाखवलेले आहेत कारण एकरूप बाजू समोरील कोन. याला आपण विधान क्रमांक 1 म्हणू. कोन XPY हा कोन YPZ चा बाह्य कोन आहे. आकृतीत पहा, कोन XPY हा जांभळ्या रंगाने आणि त्रिकोण YPZ हा जांभळ्या रंगाने दाखवलेला आहे. म्हणून कोन XPY हा मोठा आहे कोन PZY पेक्षा. आकृतीत पहा, Z हा कोन कसा आहे? लहान आहे. कोणत्या कोनापेक्षा? कोन XPY पेक्षा. त्याला कारण काय येईल? बाह्य कोनाचे प्रमेय. कोन XYP बरोबर कोन PZY विधान 1 मध्ये आपण ते दाखवलेलं आहे. म्हणून कोन XYP अधिक कोन PYZ या दोन कोनांची बेरीज ही कोन PZY पेक्षा कशी आहे? जास्त आहे. म्हणून कोन XYZ कोन XZY पेक्षा मोठा आहे. यानंतर आपण प्रमेयाची एक कृती अभ्यासणार आहोत. पहा काय आहे? त्रिकोणाचे दोन कोन असमान मापाचे असतील तर मोठ्या कोनासमोरील बाजू ही लहान कोनासमोरील बाजूपेक्षा मोठी असते. या प्रमेयाची सिद्धता अप्रत्यक्ष पद्धतीने देता येते. खाली दिलेल्या रिकाम्या जागा भरून सिद्धता पूर्ण करा. पक्ष आहे त्रिकोण ABC मध्ये कोन B हा कोन C पेक्षा मोठा आहे. आकृतीत पहा, कोन B लाल रंगाने आणि कोन C हा निळ्या रंगाने दाखवलेला आहे.
आता यामध्ये काय साध्य करायचंय आपल्याला? बाजू AC ही बाजू AB पेक्षा मोठी आहे. बाजू AC ही लाल रंगाने दाखवलेली आहे आणि बाजू AB ही निळ्या रंगाने दाखवलेली आहे. म्हणजे मोठ्या कोनासमोरील बाजू मोठी, लहान कोनासमोरील बाजू लहान. सिद्धता काय दिलेली आहे? त्रिकोण ABC च्या बाजू AB आणि बाजू AC च्या लांबीमध्ये खालीलपैकी एक आणि एकच शक्यता असते. पहिली शक्यता आहे AC ही AB पेक्षा लहान आहे. दुसरी काय येईल मग? AC आणि AB काय येतील? समान येतील. आणि तिसरी काय येईल? एकतर AC ही AB पेक्षा मोठी असू शकते. त्यानंतर पहिली शक्यता आहे पहा, AC ही AB पेक्षा लहान आहे हे गृहीत धरून त्रिकोणाच्या असमान बाजूंपैकी मोठ्या बाजूसमोरील कोन हा लहान बाजूसमोरील कोनापेक्षा मोठा असतो. म्हणून कोन C हा मोठा आहे कशापेक्षा? कोन B पेक्षा. परंतु कोन C हा लहान आहे कोन B पेक्षा आपल्याला दिलेलं आहे. म्हणजेच काय तयार होते? विसंगती निर्माण होते. म्हणून AC ही लहान आहे AB पेक्षा, हे काय आहे? चूक आहे. त्यानंतर आपण दुसरी शक्यता पाहू. जर AC बरोबर AB तर कोन B बरोबर कोन C, परंतु कोन B हा कोन C पेक्षा काय आहे? मोठा आहे, हे आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे पुन्हा इथं काय विसंगती निर्माण झाली, म्हणून AC बरोबर AB हे सुद्धा काय आहे? चूक आहे. म्हणून AC ही AB पेक्षा मोठी आहे ही एकच शक्यता उरते, म्हणून AC ही मोठी आहे AB पेक्षा. यानंतर आपण एक प्रमेय अभ्यासू पहा. त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा जास्त असते. या ठिकाणी आपण सुरुवातीला आकृती काढू. काय म्हटलंय? त्रिकोणाच्या म्हटलंय, म्हणून आपण त्रिकोण ABC हा एक त्रिकोण काढू. आता आकृतीमध्ये जे दिसतंय ते आपण काय करू? पक्ष म्हणून लिहू. म्हणून पक्ष काय येईल? त्रिकोण ABC हा कोणताही त्रिकोण आहे. काय साध्य करायचंय आपल्याला? की त्याच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा जास्त असते. बाजू AB व बाजू BC यांची बेरीज बाजू BC पेक्षा कशी आहे? मोठी आहे, हे दाखवायचे. किंवा बाजू AB आणि बाजू BC यांची बेरीज ही AC पेक्षा काय आहे? मोठी आहे. आणि बाजू AC आणि बाजू BC यांची बेरीज बाजू AB पेक्षा जास्त आहे, हे आपल्याला दाखवायचे. त्यासाठी आपण काय करू? रचना करू. किरण BA वर D बिंदू असा घ्या की AD बरोबर AC. आकृतीत आपण ती रचना दाखवलेली आहे. बिंदू D हा किरण AB वर असा आहे की AD बरोबर AC आणि आपण CD जोडले. चला आपण याची सिद्धता पाहूया. त्रिकोण ACD मध्ये आकृतीत तो निळ्या रंगाने दाखवलेला आहे. AD बरोबर DC, कारण काय येईल? रचना. म्हणून कोन ACD बरोबर कोन ADC. आकृतीत ते दोन कोन लाल रंगाने दाखवलेले आहेत. म्हणून कोन ACD अधिक कोन ACB हे मोठे आहेत कोन ADC पेक्षा. त्याला कारण काय येईल? एकरूप बाजूंसमोरील कोन. म्हणून कोन BCD हा मोठा आहे कोन ADC पेक्षा. म्हणून बाजू BD ही मोठी आहे बाजू BC पेक्षा. त्याला कारण काय येईल? त्रिकोणात मोठ्या कोनासमोरील बाजू मोठी. आपण ते प्रमेय पाहिलेलं आहे. म्हणून BA अधिक AD यांची बेरीज ही बाजू BC पेक्षा कशी आहे? जास्त आहे. कारण BD म्हणजे BA आणि AD यांची बेरीज. म्हणून BA आणि AC यांची बेरीज BC पेक्षा कशी आहे? मोठी आहे. कारण AD आणि AC कशा आहेत? समान आहेत. तसंच AB अधिक BC यांची बेरीज AC पेक्षा जास्त आहे आणि BC आणि AC यांची बेरीज AB पेक्षा जास्त आहे, हे आपण सिद्ध करू शकतो.